एकनाथ शिंदे साहेब, कुणाल कामरेवर जर तुम्ही केस केली, आता त्यांच्या ऑफिसची तोडफोड तर केलीच आहे, पण जर कुणाल कामरेवर केस केली, कुणाल कामरावर, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बुडतीचा पाय ढवाकडं म्हणतात ना, तसंच अगदी तसंच तुमचं जी सरकार आता सत्तेत आहे त्याचा उतरता पाया चालू होणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जी आत्ता तुमचं सरकार आहे ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळं आलेलं आहे. फक्त शिंदे साहेब तुमच्यामुळं आलेलं आहे. तुमच्यावर खूप लोकांचा विश्वास आहे. तुम्हाला लोक गोरगरिबांचा कैवारी म्हणतात आणि तेही केव्हापासून म्हणतात मी थोडं स्पष्ट सांगते. चित्रपट पाहिला होता दिघे साहेबांचा आणि तिथं तुमचं कार्य जी होतं की संध्याकाळी काहीतरी महिलांचं ही झालीस तिथली तोडफोड केलेली, ही जी कार्य बघून आणि तुम्ही दिघे साहेबांना देव मानत होतेत, गुरु मानत होतेत, हे सगळं कार्य जे चित्रपटात बघितलं तेव्हापासून तुम्ही जनतेच्या मनात राज्य केलं. पण मध्यंतरी जेव्हा तुम्ही शिवसेनेतून, कारण दिघे साहेब ही बाळासाहेब ठाकरेंना खूप मानायचे, गुरु मानायचे खूप, आणि त्या कालावधीमध्ये जेव्हा तुम्ही तिथल्या पक्षातून बाजूला आलेत, त्या चिन्हासाठी जेव्हा कोर्टात गेलेत आणि ते तुम्हाला कायदेनुसार सगळं भेटलंही, पण त्यावेळेला कुठंतरी तुमच्यावर खूप टीका केली गेली, खूप त्यावेळेला काहीतरी खोके बोके गुवाहाटी ह्या प्रकाराविषयी खूप काही बोललं गेलं. त्यावेळेला जनतेच्या मनात तुमच्याविषयी खूप गैरसमज झाले. पण ज्या वेळेला तुम्ही सत्तेत आलेत, म्हणजे तुम्ही खुर्चीवर आलेत, मुख्यमंत्री बनलेत, त्यानंतर तुम्ही असे काही कार्य केले, असे काही कार्य केले की तुम्ही जनतेचे हिरो बनलेत. आणि जनतेच्या एक लक्षात आलं, ज्या प्रकारे चित्रपटामध्ये दाखवलं गेलं की गोरगरिबाचे कैवारी ही शिंदे साहेब होते, दिघे साहेबांच्या संस्काराखाली वाढलेले शिंदे साहेब होते, अगदी तसेच शिंदे साहेब आहेत, हे जनतेच्या लक्षात आलं. कारण तुम्ही शिंदे कमिटी नेमली, कितीतरी स्कीम महाराष्ट्रामध्ये राबवल्या, लाडक्या बहिणीसाठी स्कीम राबवल्या, त्यामुळं तुम्ही जनतेत, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेत तुम्ही हिरो झालेत आणि जनतेला एवढा बी पुन्हा वाईट नाही वाटलं किंवा एवढं बी तुम्ही चुकीचं वाटत नव्हते, एवढं बी चुकीचं नाही वाटले तुम्ही. जनतेला आनंद झाला, तुम्ही पक्ष बदलला, हे जनतेला पुन्हा अजिबात वाईट वाटलं नाही की बाबा चांगलं केलं, चांगलं केलं, जनतेचं हित करायला लागले, हे कुठंतरी जनतेच्या मनात तुम्ही रुजलेत आणि अशा प्रकारे रुजलेत की तुम्ही जनतेचे हिरो झालेत. पण आत्ताचा जो कालपर्वाचा विषय आहे कुणाल कामराचा, जर कुणाल कामराला जर अटक झाली किंवा तिथं येणाऱ्या प्रेक्षकावर जर केसेस झाल्या तर शिंदे साहेब एक विचार करा, संविधानानं आपल्या भारताला अभिव्यक्तिमत स्वातंत्र्य दिलेलं आहे, स्वतःचं मत मांडायचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि कुणाल कामराने कुठंही त्यानं त्याचं स्वतःचं मत मांडत असताना तुमचं नाव घेतलेलं नाही. त्यानं अंदाजे रिक्षावाला, दाढीवाला, म्हणजे एकंदरीत टोमण्यानं बोलला आणि ती टोमणे तुमचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांना लागले, पण कुठंही त्यांनी असं नाव नाही घेतलं की शिंदे सरकार असं आहे तसं आहे, नाही घेतलेलं. मग त्यानं त्याचं व्यक्तिमत्व जर मांडलं आणि अशा प्रकरणावरून जर तुम्ही ह्या लहानसहान गोष्टीकडं लक्ष दिलं आणि त्याच्यावर जर केस झाली, त्याला आतमध्ये टाकलं, तर तुम्ही समाजाच्या नजरेमध्ये झिरो होणार आहेत. आणि पुढं येणाऱ्या काळांमध्ये आत्ता जो समाज तुमच्या पाठीशी उभा आहे तो राहणार नाही. त्याचं कारण एकच, त्याचं कारण एकच असणार आहे. कारण आत्ता काही दिवसापूर्वी एक घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गलिच्छ भाषेत बोललं गेलं आणि त्यांचे फोटो आहेत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांच्याबरोबर. तर देवेंद्र फडणवीस सरांचं म्हणजे बोलणं काय होतं की अशा किरकोळ गोष्टीकडं लक्ष नका देऊ, तो व्यक्ती किरकोळ आहे. अहो परत एकदा सांगते, तो व्यक्ती किरकोळ आहे, पण तो व्यक्ती ज्यांच्याविषयी बोलला ते किरकोळ नाहीत महाराष्ट्रांसाठी, ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, आमचा जीव आहेत, आमच्या हृदयाचे ठोके आहेत. आणि तो त्यांच्याविषयी बोलला. मग छत्रपती शिवाजी महाराज असू देत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत, शाहू लहू शाहू फुले कुणीही असू देत, हे आमच्यासाठी किरकोळ नाहीत. आज त्यांनी आमच्यासाठी केलं म्हणून आज आम्ही इथं व्यवस्थित आहोत. आम्हीच नाही, तुम्ही पण आहोत. आणि त्यांच्यावर बोलून, त्या थोर पुरुषांवर बोलून जर तुम्ही त्यांना म्हणते की किरकोळ आहेत ते, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, मग ते किरकोळ आहेत तर त्यांना शिक्षा का नाही दिली तुम्ही? आणि ही कुणाल कामरा सहज फक्त एक चार ओळी म्हणला, त्या चार ओळीमध्ये कुणाचाही उल्लेख नाही, नावाचा उल्लेख नाही, तो फक्त टोमणेनं बोलला. तर तुम्ही हे प्रकरण इतकं उचलून धरलं तर गोरगरीब समाज एकच समजून जाईल की आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या देशात आता बोलण्याचं स्वातंत्र्य राहिलेलं नाही. हम सर करो सो कायदा चालू आहे आणि ही सरकार दंडमशाही करत आहे.
महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते गोरगरिबावर अन्याय करत आहे. जे बोलण्याचं स्वतःचं स्वातंत्र्य आहे ते हिरकावून घेत आहे, ते हिसकावून घेत आहे. आणि ह्याचे परिणाम कधी होतील माहीत आहे? पुढच्या काळांमध्ये. आत्ता करतील, तुम्ही सत्तेत आहेत ना आत्ता, तोपर्यंत हा समाज सगळा अन्याय सहन करेल. पण ज्या वेळेला परत सत्तेत तुम्हाला आणण्याची वेळ येईल त्यावेळेला हाच समाज तुम्हाला हिरो समजणार नाही, त्यावेळेला हाच समाज तुमच्या डोक्यावर हात ठेवणार नाही. तुमच्या एका चुकीमुळं खूप काही अडचणी येऊ शकतात. तर शिंदे साहेब, कळकळीची विनंती करते, अशा प्रकरणात तुम्हाला फसवलं जात आहे तर तुम्ही सावध व्हा. तुम्ही स्वतः सांगा की त्यानं त्याचं व्यक्तिमत्व स्पष्ट केलंय, त्यानं नाव नाही घेतलेलं, त्यानं केलेली आहे कविता, तर मला नाही ह्याच्यावर काय करायचं. हे प्रकरण इथंच मिटेल. पण साहेब विचार करा, गोरगरीब ही खूप वेगळ्या विचारांचे असतात. त्यांचं बोलण्याचं जर स्वातंत्र्य, बोलण्याचं सुद्धा, वैयक्तिक मत मांडायचं सुद्धा जर स्वातंत्र्य हा सरकार काढून घेत असेल आणि अशा थोर पुरुषांवर बोलल्यानंतर सरकार गप्प राहत असेल आणि अशा एखाद्या चार वळी लिहिल्यानंतर, चार वळी बोलल्यानंतर प्रेक्षकांवर सुद्धा जर सरकार केसेस करत असेल तर येणाऱ्या काळांमध्ये बुडतीचा पाय ढावाकडं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगते शिंदे साहेब, तुम्ही जनतेसाठी हिरो आहेत आणि जनतेच्या नजरेतून उतरू नका. आणि हे कुणाल कामराचा जर विषय वाढला तर नक्कीच शब्द आहे शिंदे साहेब, तुम्ही जनतेच्या नजरेतून उतरणार. म्हणून हा विषय खरंच वाढू देऊ नका. आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, डॉक्टर आंबेडकर बाबासाहेबांविषयी जर बोलत असतील किंवा कुठल्याही थोर पुरुषांवर बोलत असतील ना, अशा लोकांना शिक्षा द्या. अहो तुम्ही ह्याच्यात आहेत, सरकारात आहेत, तुम्ही खुर्चीवर आहेत, तुम्ही मंत्री आहेत, विरोधी लोक टीका करणार झाले, हे टीका करणार झाले आणि तुम्हाला ती सहन करावी लागणारच आहे. तुम्हाला ती शांततेत कव्हर करावी लागणार आहे. आणि जी टीका तुमची त्यावेळेला होत होती पक्ष बदलल्यानंतर, तेवढी टीका आता तुमच्यावर होत नाही. मग आता ह्या कामरानं चार ओळी लिहिल्या म्हणून तुम्ही त्याला लगेच आत टाकायचं सगळं प्रकार चालू केले, तर 2-2.5 वर्षाखाली जी तुमच्यावर टीका झाल्या, स्वतः कितीतरी विरोधी पक्षातले लोक खोके खाल्ले, रातवेनं पैसे खाल्ले, अमकं खाल्लं म्हणणारे लोक आहेत, तुम्ही त्यांच्यावर पण केसेस करणार आहेत का मग आता, का फक्त कामरावरच करणार? हा पण जनतेच्या मनात कुठंतरी प्रश्न निर्माण होईल. म्हणजे सत्तेत तुम्ही आत्ता आहेत म्हणून तुम्ही गोरगरिबावर अन्याय करणार का? गोरगरिबाचं जे अभिव्यक्तिमत्व स्वातंत्र्य आहे तुम्ही ते काढून घेणार का? आणि तुम्ही असं केलं तर तुम्ही जनतेच्या नजरेतून फिक्स उतरणार. म्हणून कळकळीची विनंती करते साहेब, आत्ता सावध व्हा आणि ही विषय संपवा.